काय माझ्यावरती अपराधी लोक मला जर मारण्याचा प्रयत्न करणार असतील तर त्याच्यासाठी मला त्यांनी संरक्षण द्यावं. आतापर्यंत जे काही लोक आमच्या इथून बाहेर गेले त्यांच्यावरती अन्याय झाला आणि त्यांची हत्याही झाली. त्यामुळं उद्या जर मी चौदावा आखाडा सूर्य आखाडा जर करत आहे तर या गोष्टीला माझं हिंदुत्ववादी सरकार मला संरक्षण देईल. ओम नमो नारायण. मी जगद्गुरू सूर्याचार्य कृष्णदेवानंदगिरीजी महाराज, सूर्यपीठ मुरली मंदिर द्वारका जुना आखाडा, आज या विश्वातला सर्वात मोठा एक सूर्य आखाडा बनवण्याचं मी गेल्या चौदा तारखेला प्रयागराजमध्ये घोषणा केली. मी जुना आखाड्याचा जगद्गुरू असल्यानंतर मी सूर्याची उपासना बारा वाजता बारा ते एक वाजताचा दुपारी मी सूर्य पाहिला आणि सूर्य पाहून मला दोन जगद्गुरूंनी प्रशस्तीपत्र दिले की आपण सूर्याचार्य या पदासाठी योग्य व्यक्ती आहात आणि आपला आम्ही जगद्गुरू आद्य सूर्याचार्य म्हणून घोषणा करू इच्छितो. आणि त्यांनी माझं पूर्ण परीक्षण झाल्यानंतर दोन हजार दंडी स्वामींच्या साक्षीनं, मेला अधिकारीच्या साक्षीनं, मेला एस पीच्या साक्षीनं आणि सर्व साधुसंतांच्या साक्षीनं माझी चदरओढ झाली, माझा तिलकविधी झाला आणि मला आद्य जगद्गुरू सूर्याचार्य एकोणतीस जानेवारी दोन हजार बाराला हा सोहळा त्र प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगमावरती झालेला आहे. आता मी जुना आखाड्यामध्ये असताना ही मी परीक्षा दिलेली आहे. प्रथम मी जुना आखाड्याचा जगद्गुरू आहे आणि आता नंतर मी एक मुलगा शाळेत जातो, हायस्कूल जातो, हायस्कूलवरून तो कॉलेजमध्ये जातो, तो ज्यावेळी प्रोफेसर बनतो तर त्यांनी प्रोफेसर पद नाही घ्यावं का, तशी मी परीक्षा दिली. आणि आतापर्यंत चार आचार्य होते, देवीचार्य, गणेशाचार्य, भागवताचार्य आणि शंकराचार्य, या चार परंपरा आमच्या चाललेल्या होत्या. पण पंचदेवाचे प्रमुख देव सूर्यदेव आहेत आणि सूर्यदेवाचे परंपरा अजून सुरू झालेली नव्हती आणि ती परंपरा जगद्गुरू आद्य सूर्याचार्य हे मला पदवी देऊन शंकराचार्य शारदानंद सरस्वती, जगद्गुरू शंकराचार्य शारदानंद सरस्वती, जगद्गुरू अवधूतानंद सरस्वती या दोन जगद्गुरूंच्या साक्षीनं मला ही पदवी मिळाली. आणि आता या गोष्टीला बारा वर्ष झाली. बारा वर्षात मला कोणी कधी विरोध केला नाही आणि आज माझ्या आखाड्यामध्ये अशा पद्धतीनं विरोध व्हायला लागलेला आहे की आपण हा सूर्य आखाडा करावाच नाही. तर एखादी शाळा जर आपण खोललेली आहे आणि दुसरा प्रोफेसर होऊन जर तो शाळा खोलत असेल तर त्याला मान्यता द्यायला लागेल, कारण तुम्हीही हिंदुत्वाचं काम करता, आम्हीही हिंदुत्वाचं काम करतो, विश्व ही हिंदुत्ववादी व्हावं ही धारणा आहे आमची आणि सर्व धर्मांच्या लोकांना आम्ही संघ घेऊन जाणार आहोत. हिंदुत्ववादी हा प्रश्न हा सनातन वैदिक धर्म आहे आणि या धर्माला आज हिंदुत्ववादी सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या देशामध्ये आहे. माझे दोन्ही सरकारांना नम्र विनंती राहील की एक मराठी माणूस ज्यावेळी प्रथम जगद्गुरू होतो आहे, संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांच्या नंतर आणि जगद्गुरू तुकारामानंतर या महाराष्ट्रात मराठी माणूस प्रथम जर कोणी जगद्गुरू झाला असेल तर जगद्गुरू सूर्याचार्य कृष्णदेवानंदगिरी महाराज झालेला आहे. आणि आज हीच गोष्ट काही लोकांना आज ते आवडेना झालेली आहे आणि त्याबद्दल त्यांनी सर्व कटकारस्थान करण्याचे प्रयत्न चालू केलेले आहेत. इव्हन आखाड्यामध्ये मला जमिनी नाही मिळायला पाहिजे असाही प्रचार करायला लागलेले आहेत. परंतु मी जुना आखाड्याचा आहे, जुना आखाड्यामध्ये राहीन आणि माझे गुरुजी हरिगिरी महाराज जे आहेत मी त्यांना आईवडील मानतो, त्यामुळं त्यांनी मला परत या गोष्टीची क्षमा करावी आणि माझ्या आखाड्याला मला मान्यता पण द्यावी आणि आपल्याच आखाड्यात मला ठेवावा. मी हे नाही की मी दुसरा आणखीन कुठे जाईन, मी जुना आखाड्याचा मरेपर्यंत मी सदस्य राहीन, मी जगद्गुरू म्हणून राहीन. याबद्दल त्याने मला मान्यता द्यावी. आत्ता हा उद्रेकच आत्ता सुरू झालेला आहे, त्यामुळं अधिवेशन चालू आहे. मी उद्या नागपूरलाही जाणार आहे, देवेंद्र फडणवीसांनाही भेटणार आहे आणि त्यांना मी सविस्तर सांगणार आहे की अशा पद्धतीचा माझ्या संघ छळकपट व्हायला लागलेला आहे आणि तुम्ही मला परिपूर्ण सन्मानपूर्वक सन्मान द्यावा.
माझ्या आखाड्याकडनं काय माझ्यावरती अपराधी लोक मला जर मारण्याचा प्रयत्न करणार असतील तर त्याच्यासाठी मला त्यांनी संरक्षण द्यावं, कारण ही परंपरा आहे. आतापर्यंत जे काही लोक आमच्या इथून बाहेर गेले त्यांच्यावरती अन्याय झाला आणि त्यांची हत्याही झाली. त्यामुळं उद्या जर मी चौदावा आखाडा सूर्य आखाडा जर करत आहे तर या गोष्टीला माझं हिंदुत्ववादी सरकार मला संरक्षण देईल, माझी रक्षा करेल आणि माझ्या आखाड्याच्या सर्व लोकांशी चर्चा करून त्यांना शांत करेल, असं मी महाराष्ट्र शासनाला तसंच भारताचे गृहमंत्री अमितभाई शहाना तसंच नरेंद्र मोदींना मी प्रधानमंत्री म्हणून त्यांना मी विनंती करतो की त्यांनी तत्काळ या गोष्टीवरती लक्ष घालावं आणि मला संरक्षण देऊन माझ्या जे कोणी माझ्या आखाड्याचे अधिकारी आहेत त्यांच्याशी सर्वांशी बोलून त्यांनी एका हिंदुत्ववादी जगद्गुरूचं रक्षण करावं असे मी आपणा थ्रू त्यांना माझी विनंती करत आहे.